वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आष्टी येथे बारा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या अरुण जवंजाळ या आरोपीस वलगाव पोलिसांनी तात्काळ अटक केली. अत्याचारासारख्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची वलगाव पोलिसांची कृती अभिनंदनीय आहे. या आरोपीने अमानवीय व पाशवी कृत्य केले होते. या आरोपीबद्दल विनाकारण सहानुभूती ठेवण्याची आवश्यकता नाही. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्यानंतर पोलीस अटक करणार नाहीत तर काय मोकाट सोडून देणार आहेत का? गळ्याला फास लावण्यापूर्वी आरोपीने बलात्कार न करण्याचा विवेक कायम ठेवला असता तर त्याच्यावर अशी वेळ आली नसती. वलगाव पोलिसांनी आपले कर्तव्य चोख बजावले आहे. अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराचा पुळका आणून आता पोलिसांना निलंबित करणे, त्यांच्यावर कारवाई करणे असा खोटा फार्स करण्यात येऊ नये. गावकरी पोलिसांच्या बाजूने उभे आहेत आणि आम्ही देखील त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आता पोलिसांचे मनोबल खचले तर यापुढे ते कधीच अशा गंभीर प्रकरणात कारवाई करताना आखडता हात घेतील, असे मत भाजपाचे प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी व्यक्त केले आहे. तसेच वलगाव पोलिसांचे अभिनंदन सुद्धा केले आहे.
काल Amravati शहरात वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आष्टी येथील एक नराधम अरुण जवंजाळ याने एका बारा वर्षीय मुलीवर, अल्पवयीन मुलीवर निघृण, अमानवी, पाशवी असा बलात्कार केला आणि या बलात्काराची तक्रार करण्यासाठी त्या मुलीचे कुटुंबीय पोलीस ठाण्यात गेले असता वलगाव पोलिसांनी अत्यंत धाडसाने आणि शिताफीने या आरोपीला अटक केली. बलात्कारातील आरोपी वलगाव पोलिसांनी तात्काळ पकडला, त्याबद्दल वलगाव पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन. कारण की बलात्कारासारख्या घटनेमध्ये आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया तात्काळ करणे हेच काम सर्वत्र पोलिसांनी केलं पाहिजे. ते काम वलगाव पोलिसांनी केलं, त्याबद्दल वलगाव पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातल्या आणि त्यातही अल्पवयीन मुलीच्या बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीला तात्काळ पकडलं होतं आणि त्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू केली होती. कारवाईची प्रक्रिया सुरू केल्यानंतर या आरोपामुळे आता आपली स्थिती काय राहील असा विचार मनात येऊन त्या आरोपींनी स्वतःला संपवून टाकले. त्यांनी गळफास लावून घेतला, त्यांनी आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या केली. तो नराधम होता, त्यांनी पाप केलेलं होतं, त्यांनी अघोरी कृत्य केलं होतं, बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला होता. त्याच्यामुळे त्या आरोपीविषयी सहानुभूती असण्याचं काहीही कारण नाही. आमची अशी मागणी आहे की बलात्काराच्या खटल्यातील आरोपीला तात्काळ अटक करणाऱ्या वलगाव पोलिसांचं अभिनंदन करून त्यांच्यावर आता त्या आरोपीबद्दल चौकशीचा ससेमिरा लावणे, त्यांना सस्पेंड करणे, त्यांना अकार्यक्षम ठरवणे या प्रकारचं दुष्कृत्य पोलिसांनी करू नये. उलट सरकारने पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली होती म्हणून त्या पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आम्ही त्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहोत. आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आष्टी गावातील सर्व गावकऱ्यांची मागणी आहे की ज्या पोलिसांनी तात्काळ आरोपीला पकडलं, एका समाजामध्ये दुष्कृत्य करणाऱ्या आरोपीला पकडलं, त्या पोलिसांवर कारवाई करू नये अशी गावकऱ्यांची देखील मागणी आहे. त्या मागणीला आमचं पूर्ण समर्थन आहे की या पोलिसांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. या पोलिसांना सस्पेंड करणं, त्यांना कामावून कमी करणं, त्यांच्या चौकशा करणं असा फार्स करून करू नये आणि यापुढे बलात्कार करायला कोणीही आरोपी धजावणार नाही असं वातावरण जर समाजात आपल्याला तयार करायचं असेल तर अशा प्रकरणांमध्ये अत्यंत कर्तव्य कठोर भूमिका घेणं हे सगळ्यांसाठी गरजेचं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.